नमस्ते, Healthy Life by Doctor Thombare YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आतापर्यंत मुद्रा, पंचमहाभूत यांचा संबंध आणि मुद्रा कशा पद्धतीने धारण कराव्यात आणि मुद्रांचे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतात हे आपण पाहिलेलं आहे. आज आपण आपल्या शरीरामध्ये असणारी सप्तचक्र आणि त्या सप्तचक्रांचा आपल्या शरीरावर होणारा परिणाम आणि कशा पद्धतीनं या सप्तचक्रांचं संतुलन करणार आहोत ते पाहणार आहोत. यातील प्रमुख आपलं चक्र आहे ते मूलाधार चक्र आहे. ते कशा पद्धतीने आपण संतुलन करायचं ते आपण पाहणार आहोत. आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र म्हणजे मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञा चक्र आणि सहस्रार चक्र ही सात चक्र आहेत. व आपल्या शरीरामध्ये कुंडलिनी नाडी, कुंडलिनी शक्ती ही आपल्यामध्ये आहे. त्यामध्ये म्हणजे आपली सुषुम्ना नाडी, इडा नाडी, पिंगळा नाडी आणि सुषुम्ना नाडी. त्याबरोबरच आपल्या शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्या आहेत. या आपल्याला कार्यान्वित करण्यासाठी काय करायला हवं, ह्या सप्तचक्रांचा उल्लेख हा वेदांमध्ये येतो. बावीस हजार वर्षापूर्वी पतंजलीने आपल्याला सप्तचक्रांची माहिती सांगितलेली आहे आणि ती कार्यान्वित करण्यासाठी काय करायला हवं ते आपल्याला सांगितलेलं आहे. मुख्यत्वे करून आपण मूलाधार चक्र कशा पद्धतीनं ॲक्टिवेट करायचं आणि त्याचे फायदे आपण पाहणार आहोत. मूलाधार चक्र हे आपल्या स्पायनल कॉर्ड म्हणजे मेरुदंडाचा शेवटचा बेसचा पार्ट आहे, त्या ठिकाणी मूलाधार चक्र आहे. या मूलाधार चक्राच्या चार पाकळ्या समजल्या जातात, त्या म्हणजे आहार, विहार, आचार, विचार. या मूलाधार चक्राचं मूलतत्व आहे ते पृथ्वी तत्व आहे. या मूलाधार तत्वाचा नाद म्हणजे साऊंड, साऊंड व्यवस्था आहे ते लम हे मूल बीज आहे आणि मूल बीजाचा लम हा साऊंड यामध्ये येतो. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या इडा, पिंगळा, सुषुम्ना यांचं स्थान, त्याबरोबरच मज्जारज्जू यामध्ये येतो. याबरोबरच या मूलाधार चक्राच्या सानिध्यामध्ये ॲड्रिनल ग्लँड्स येते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मूलाधार चक्र जर स्थिर असेल तर आपल्या जीवनामध्ये स्थैर्य, निर्भयता इत्यादी निर्माण होते. जर हे मूलाधार चक्र अस्थिर असेल, इम्बॅलन्स असेल तर आपल्या शरीरामध्ये व्याधी निर्माण होतात. आपल्याला हे मूलाधार चक्र बॅलन्स करत असताना आपण मुद्रा जी धारण करणार आहे ती पृथ्वी मुद्रा धारण करणार आहे. ती पृथ्वी मुद्रा अशी आहे की आपले रिंग फिंगर आणि अंगठा आपण एकत्र धरायचा आहे आणि त्या पद्धतीनं ही मुद्रा आपण धारण करायची आहे. बाकीची तिन्ही बोटं आहेत ती ताठ ठेवायची आहेत. यामध्ये फक्त अंगठा आणि रिंग फिंगर टच व्हायला हवं अशा पद्धतीने आपण मुद्रा धारण करायची आहे. ही मुद्रा धारण करून आपण जर आपल्या मूलाधार चक्राचं संतुलन केलं तर त्यामुळं आपल्याला शाश्वतता, स्थैर्य, पंचमहाभूताशी आपण कनेक्ट होतो. आपण हे चक्र ॲक्टिवेट होण्यासाठी ताडासन, वृक्षासन, चेअर पोज, सेतुबंधासन, पवनमुक्तासन इत्यादी पण आपण आसनं करू शकतो आणि मग आपण मुद्रा धारण करू शकतो. मूलाधार चक्र आपण जर ॲक्टिवेट केलं, संतुलन केलं तर त्यापासून आपल्याला होणारे फायदे म्हणजे आपल्याला सुरक्षितता निर्माण होते, स्थिरता येते, आपण स्वतंत्रपणे एखादी गोष्ट करू शकतो, आपली आत्मनिर्भरता येते, आंतरिक क्षमता आणि व्यक्तिमत्व आपलं सुधारतं, आपल्या जीवनामध्ये शाश्वतता प्राप्त होते, आपल्यामध्ये असणारी सकारात्मक ऊर्जा कार्यरत राहते, आत्मनिर्भरता येते, नकारात्मकता निघून जाते. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या वेदना वेदनांपासून आपल्याला मुक्ती मिळते. कंबरदुखी, पाठदुखी किंवा आपल्या शरीरामध्ये असणारे व्याधी जे आपल्या या मूलाधार चक्राशी संबंधित आहेत ते व्याधी शरीरामध्ये आपल्याला कमी होतात. आपल्या शरीरामध्ये असणारे गुदद्वार संबंधी असणारे व्याधी, पाठीच्या मणक्यासंबंधित असणारे व्याधी, आपल्या मोठ्या आतड्यासंबंधी असणारे व्याधी, किडनी, मूत्राशय या संबंधित असणारे व्याधी हे व्याधी कमी केल्या जातात. हेच जर आपल्याला हे मूलाधार चक्र जर सक्रिय नसेल तर आपल्याला भीती निर्माण होते, असुरक्षितता निर्माण होते, आपल्याला आंतरविकार होतात, मूत्राशयाचे विकार होतात, किडनीचे विकार होतात आणि गुदद्वारा संबंधित असणारे विकार निर्माण होतात. त्याबरोबरच आपली जनन क्षमता सुद्धा कमी होते. यानंतर यामध्ये सेक्सुअलिटी कमी होते, स्टरिलिटी येते, कॉन्स्टिपेशन होतं. जर आपलं मूलाधार चक्र कार्यान्वित नसेल तर व्याधी निर्माण होतात. यासाठी आपण काय करायला हवं? आपला जमिनीशी संपर्क असला पाहिजे. त्यासाठी आपण रोज वॉकिंग करत असताना बेअरफुटेड म्हणजे पायात चप्पल न घालता जमिनीवर चाललं पाहिजे. दुसरी गोष्ट, जास्तीत जास्त गवतामध्ये चालणं तर खूपच सुंदर. तिसरी गोष्ट म्हणजे आपण जर जमिनीशी संबंध ठेवत असताना बरोबर शेतात काम करणं, त्याचबरोबर डिगिंग करणं म्हणजे विहीर खोदणं इत्यादी जर गोष्टी केल्या तर आपला भूमातेचे संपर्क येतो आणि यामध्ये आपलं मूलाधार चक्र ॲक्टिवेट होतं. मूलाधार चक्र ॲक्टिवेट करत असताना आपण जमिनीवर बसावं, शक्यतो सुखासन किंवा पद्मासन मध्ये बसावं.
जमीन शक्यतो गाईच्या शेणानं सारवलेली असावी. अशा पद्धतीनं आपण जमिनीवर बसावं आणि मग हे मूलाधार चक्र ॲक्टिवेट करावं. आपण मूलाधार चक्र ॲक्टिवेट करण्यासाठी आणखीन एक करू शकतो, म्हणजे आपल्या आहारामध्ये आपल्याला गाजर, बीट, टोमॅटो, स्ट्रॉबेरी, चेरी अशा पद्धतीचा जो आहार आहे तो आहार आपण घेऊ शकतो. तांबड्या रंगाची वस्त्र वापरू शकतो आणि आपण हे चक्र ॲक्टिवेट करू शकतो. यानंतर आपण मूलाधार चक्र कशा पद्धतीनं ॲक्टिवेट करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. मूलाधार चक्र सक्रिय करण्यापूर्वी आपण मूलाधार चक्र ॲक्टिवेट होण्यासाठी काही आसनं करणार आहोत. ते कशा पद्धतीने करायचे ते आपण पाहणार आहोत. पहिलं आसन आहे ते म्हणजे ताडासन. हे आसन करत असताना ताट उभे राहा, छाती ताट, खांदे पाठीमागं, दोन्ही हातांची नमस्कार स्थिती, नमस्कार स्थिती, हात जोडून घ्या, उलटे करा, श्वास घ्या आणि श्वास सोडत संपूर्ण शरीर जास्तीत जास्त वर ताणा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा पद्धतीने ताडासन करा. त्यानंतर वृक्षासन करा. वृक्षासन करत असताना आपला डावा पाय उजव्या गुडघ्याच्या वरच्या बाजूला घ्या. हाताची नमस्कार स्थिती, संत श्वसन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा पद्धतीनं उजव्या पायानं सुद्धा आपण वृक्षासन करू शकतो. यानंतर आपण वीरासन करायचं आहे. वीरासनासाठी डावा पाय पुढे घ्या, डावा पाय काटकोनामध्ये घ्या, हाताची नमस्कार स्थिती करा, श्वास घ्या, श्वास सोडत पाठीमागं शरीर संपूर्ण ताणा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा पद्धतीने आपण उजव्या पायानं पण वीरासन करू शकतो. यानंतर आपण चेअर पोज करणार आहोत. चेअर पोजमध्ये दोन्ही हात वर घ्या, आपण खुर्चीवर बसल्याचे पोझिशन घ्या. संत श्वसन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा पद्धतीनं चेअर पोज केलेले आहे. यानंतर आपण सेतुबंधासन करणार आहोत. सेतुबंधनासाठी जमिनीवर झोपा, जास्तीत जास्त बटकला टेकवायचा प्रयत्न करा. दोन्ही हातानं दोन्ही पायाच्या टाचेपर्यंत पकडा किंवा टाचा पकडा. सावकाश श्वास घ्या. श्वास सोडत कंबर उचला. संथ श्वसन ठेवा. जास्तीत जास्त कंबर उचला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीनं सेतुबंधासन करावे. त्यानंतर आपण मूलाधार चक्र प्रत्यक्षात कशा पद्धतीनं सक्रिय करणार आहे ते आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे सुखासनामध्ये बसावं किंवा शक्य असेल तर पद्मासन घालावे. पद्मासनात बसा. मूलाधार चक्र म्हणजे मूळ म्हणजे रूट आणि आधार म्हणजे फाउंडेशन. आपलं फाउंडेशन पक्क व्हायला हवं. वृक्ष जसा त्याची मुळं खोल गेल्यानंतर तो स्थिर होतो, त्याप्रमाणे आपलं मूलाधार चक्र स्थिर असेल तर संपूर्ण आयुष्य आपलं स्थिर, लयबद्ध, कार्यक्षम आणि संतुलित राहतं. त्यासाठी आपण मूलाधार चक्र ॲक्टिवेट करत असताना पृथ्वी मुद्रा धारण करणार आहोत. पृथ्वी मुद्रा धारण करत असताना आपली रिंग फिंगर हे पृथ्वी तत्व आहे आणि अंगठा हे अग्नितत्व आहे. अग्नितत्व आणि पृथ्वी तत्व आपल्याला एकत्र घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं ही मुद्रा धारण करायची आहे. ही मुद्रा धारण करत असताना बाकीची बोटं आहेत ती स्ट्रेट असावीत. पाठीचा मणका ताट करून आपण शांत चित्तानं मुद्रा धारण करावी. मुद्रा धारण करत असताना आपलं संपूर्ण लक्ष हे आपल्या स्पायनल कॉर्डच्या बेसला म्हणजे आपल्या शिवणीच्या ठिकाणी संपूर्ण लक्ष केंद्रित करा. शक्यतो मुद्रा करत असताना सकाळी मुद्रा कराव्यात, शक्यतो जमिनीवर बसावे. यानंतर मूलाधार चक्राचा मूल मंत्र आहे, तो मंत्र आहे तो लंब आहे. ते लंब बीज ओम लम अशा पद्धतीनं आपल्याला म्हणत राहावं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण याबरोबर शांत चित्तानं श्वसन करावं. श्वसन करत असताना आपण चार आकड्यामध्ये श्वास घ्यावा आणि आठ आकड्यामध्ये सावकाश श्वास सोडावा. आपलं संपूर्ण लक्ष मूलाधार चक्राच्या ठिकाणी व हे मूलाधार चक्र फिरत आहे. मूलाधार चक्र शांतपणे फिरत आहे. मूलाधार चक्राचा कलर आहे तो तांबडा आहे आणि अशा पद्धतीने आपण धारण करून मूलाधार चक्र ॲक्टिवेट करायचं आहे. त्यासाठी आपण संकल्प करणार आहोत आणि तो संकल्प सिद्धीस जाण्यासाठी आपलं मन स्थिर करणार आहोत. आपली पूर्ण श्रद्धा हवी की माझं संपूर्ण मूलाधार चक्र ॲक्टिवेट होत आहे. डोळे मिटून घ्या. शांत चित्तानं ओम लम असा उच्चार सात वेळा करा. डोळे मिटून घ्या. शांत श्वास घ्या. चार आकड्यामध्ये श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. आठ आकड्यामध्ये श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. श्वास घेत असताना संकल्प करा की माझं मूलाधार चक्र सक्रिय होत आहे, माझं मूलाधार चक्र फिरत आहे, मी सुरक्षित आहे, मी माझ्या मातृभूमीशी जोडलेला आहे, मी माझ्या जमिनीशी जोडलेला आहे. माझे मूलाधार चक्र वृक्षाप्रमाणे पृथ्वीबरोबर स्थिर झालेलं आहे, खोल पायामुळे त्याचे गेलेले आहे. मी स्थिर आहे, मी सक्षम आहे, माझ्याकडे सर्व समृद्धी आहे. मला जे जे हवं आहे ते ते मला परमेश्वर कृपेने मिळत आहे. मी यशस्वी आहे, मला कोणतीच भीती नाही आणि मूलाधार गणेशच्या कृपेने मी सक्षम आहे आणि पूर्णपणे स्टेबल आहे. अशा पद्धतीनं आपल्या मेंदूला आपण सांगत राहा. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, पाच वेळापर्यंत आपण अशा मेंदूला आपल्याला बोलत राहायचं आहे. आणि अशा पद्धतीने बोलत राहिल्यानंतर आपलं हळूहळू हळूहळू मूलाधार चक्र ॲक्टिव्हेट होतं. मूलाधार चक्र ॲक्टिव्हेट होणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. जसजसं आपलं मूलाधार चक्र सक्रिय होत जाईल तस तसं हळूहळू मग स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र आपल्याला ॲक्टिवेट करायला हरकत नाही. परंतु मूलाधार चक्र मुख्यत्वे करून ॲक्टिवेट करणं सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. नमस्ते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.